नमस्कार, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी कारवाई केल्याची. पाहूया सविस्तर. जालना शहरातील मुक्तेश्वर नगर येथे काल रात्री गस्त घालत असताना गोपनीय माहितीच्या आधारे मुक्तेश्वर नगर येथील करण किसन लांडगे नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेऊन झडती घेण्यात आली आहे. त्याच्याकडून एक पिस्तूल, दोन मॅगझिन आणि एक पिवळ्या धातूची पिस्तूल जप्त करण्यात आली आहे. या आरोपी विरुद्ध तालुका जालना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे प्रमुख पंकज जाधव यांनी ही माहिती दिली आहे.
तर काय कारवाई केली, काय सांगा?
अ, काल दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की एक इसम त्याच्यासोबत एक अ, गावठी पिस्टल आणि दोन मॅगझिन आहे. अशा गुप्त माहिती च्या आधारे एक पथक तयार करून पेट्रोलिंग करत असताना इसम नामे करण किसन लांडगे यास ताब्यात घेतले व त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून एक अ, पिस्टल, एक गावठी बनावटीचं पिस्टल आणि दोन मॅगझिन, दोन मॅगझिन हे आणि एक अ, पुंगळी, धातूची पुंगळी असं जप्त करण्यात आलं आहे. सदरील कारवाई ही अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी sir, S D P Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Ubale Saheb, A P I Khamgal Saheb, police अंमलदार रमेश राठोड, प्रगार- प्रभाकर वाघ, विजय डिक्कर, इर्शाद पटेल, रमेश काळे, धीरज भोसले, योगेश सहाने या टीमने केलेली आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.